तर मित्रांनो, नाद कोकणच्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज घटस्थापना व नवरात्रोत्सव निमित्त सर्वांना मंगलमय शुभेच्छा. खूप दिवस झाले आपल्या चॅनलवरती काय व्हिडिओ टाकायला वेळ भेटणार नाही, तरी पण मी वेळात वेळ काढून व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करेन. आता आम्ही चाललो आहे आता देवीच्या दर्शनाला. चला तर मग दाखवतो तुम्हाला. फायनली देवीच्या दर्शनाला आलेलो आहे. पाऊस पण खूप लागतोय मित्रांनो. नवरात्री उत्सवाच्या निमित्त पाऊस बघा किती खूप लागतोय. आता आम्ही दुसऱ्या ठिकाणी चाललोय दर्शनाला. तिथेच पुढे आहे देवी, त्यांच्या दर्शनाला चाललो.
आईच्या नावाचा आज मला गजर रायाचा भवानी मातेच्या नावाचा.
अरे पहिला गणमी नमो कोणाला ना, पहिला गणमी नमो कोणाला,
पहिला गणमी नमो कोणाला रे, पहिला गणमी नमो कोणाला,
अरे पहिला गणमी नमी तो माझे माझे गणपती देवाला, पहिला गणमी नमी तो माझे,
पहिला गणमी नमी तो माझे माझे गणपती देवाला, पहिला गणमी नमी तो माझे.
अरे दुसरा गणमी नमो कोणाला ना, दुसरा गणमी नमो कोणाला,
दुसरा गणमी नमो कोणाला रे, दुसरा गणमी नमो कोणाला,
अरे दुसरा गणमी नमी तो माझे.
दुर्गा देवी दर्शन दे आई दर्शन दे.
अरे पीतांबर लाल साड्या कमरेला, गगनी त्या लाल चोळ्या दंडाला,
कमरेला, दंडाला,
पीतांबर लाल साड्या कमरेला,
कमरेला,
गगनीच्या लाल चोळ्या दंडाला,
दंडाला, सात जणी बायन माझ्या गेल्या आंघोळी.
हे राधाकृष्ण मंदिर मगाशी तुम्हाला दाखवलंच होते, तरी पण दाखवतो एकदा. आता फायनली आम्ही घरामध्ये रूममध्ये चाललो आहे. पाऊस खूप असल्यामुळे भिजलो आहे खूप खूप.